तर मित्रांनो, मी Vlogerr welshetcha, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Vlogerr welshetcha चॅनलमध्ये. तर आपण पाहू शकता आज अं, पुराची परिस्थिती आज पावसामुळे एकदम अं, वाढलेली आहे. आज पाण्याची स्थिती वाढलेली आहे बघा इकडे मित्रांनो. आणि या लाटा बघा मित्रांनो, या लाटांच्या तर आता काय आता बोलू शकत नाही, परंतु आता आपण बघूया. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत आता नागोठण्यामध्ये. तर नागोठण्यात आपण जाण्याचा प्रयत्न करू, पण मध्ये आता आस्था पाणी आलंय आस्था, त्याच्यामुळे आपण जाणार नाही आहोत. आणि आपला दोस्त इकडे हसताना.
चला मग आता आमच्या घरातलं पाणी उपसायला, आता आमच्या घरातलं पाणी उपसायला चला, कृपया मदत करा, एक हात मदतीकडे.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय अं, नागोठण्यामध्ये पुराची परिस्थिती बघायला.
बाहेरून
हे नागोठण्याची दुकानं किती बुडलीत, शाप बुडून जाऊ दे मी तर
अभी मजा आएगा ना.
बोलते, कारण का ह्यांना सगळ्यांना इन्शुरन्स भेटते, आपल्याला काय भेटतंय? तिथे शेती जाते सगळी फुकट, भात सगळा जाते फुकट लावलेला सगळा. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे सगळा, परत एकदा सांगायची गरज नाही. यांना सगळ्यांना इन्शुरन्स भेटते. साले इकडं आलीच सगळी इकडे पूर बघायला. पूर कधी बघितलाय नाही, सगळं आले इकडे बघायला पूर.
यावं हालत.
हे आहे रे, लागल ए. हे अरे लागल लागल.
टाटू टेढ़े टेढ़े टे। मैं तालाब का सामने हूँ भाई साहब और नहा रहा हूँ।
तर मित्रांनो, आपण आलो शेवटी डायरेक्ट आतल्या कोलीवाड्यात आलोय. हा, कोळीवाडा पूर्ण आता बुडलेला आहे. आणि आपला इकडे ड्रायव्हर, जुना ड्रायव्हर आहे इकडं. हाय कर रे मित्रा. आणि आज आपण नवीन एक ड्रायव्हर आणलं एक एक्स्ट्रा म्हणून. साला यांची दुकानं सगळी बुडली पाहिजे, कारण कसाला सगळ्यांना इन्शुरन्स भेटतात. आमचा कोलीवाड्याचा सगळा लॉस झालाय. बंदर, कोकेरी बंदर कसा आता एकदम पाण्याने भरलाय पूर्ण.
ओ पांग्या सावकाश घे.
तर आमच्या होड्या सगळ्या बंदरात वरती गेलेल्या आहेत. आता मच्छीमारी पूर्ण बंद आहे.
इथून
आपला मट्ट्या मित्र साला आता आपल्याला पाडला असतो यांनी, पुरात उलट झालो असतो तिघा पण खाली बसलो म्हणून. आता मग हा कसला ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर, जुना ड्रायव्हर आहे, एक्सपिरियन्स पण काही कामाचा नाही आहे. सगळा लॉस.
पत्री.
आमच्या होड्या बघा सगळ्या वरती आलेल्या आहेत सगळ्या. मच्छीमारी आमची बंद झालेली आहे.
हो हो आता मच्छीमारी टायर टाका
हे हे टायर वरती अडकलेलं आहे. चल तिकडे जाऊ, चल कुठं जायचं आता?
थोडं नको इकडं काय.
ते नागोठण्याला इकडे सगळी येरी पोरा सगळी पावतात.
ए बाबू ए, पोराला इमाला टाकशील.
हा इकडं भात बघा कसला पडला आहे मित्रांनो. हे इकडे दुसरी कोलीवाड्यातली होडी आलेली आहे अंड्याच्या.
पांग्या येडे लावडे.